नमस्कार. आता आज आपण या भागामध्ये आपण सवळं बनवणार आहोत. हे पहा, सवळ्याची उंची आणि रुंदी किती लागणार आहे हे सांगणार आहे या भागामध्ये मी पहिले सांगणार आहे मी. हे पाहू शकता, आता मी 11 नंबरची सुई घेतलेली आहे. आता मी ऑरेंज कलरचं उलन घेतलेलं आहे. याला एक स्लिप not देऊन घेऊयात आपण. हे पहा, एक स्लिप not दिलेला आहे आपण. तर साखळी बनवून घेऊयात आपण, 40 साखळ्या बनवून घेऊयात. आपल्या बाहुलीचा कमरेचा माप घ्यायचा, चैनी बनवत बनवत घेऊ शकता. तर माझ्या बाहुलीला लागणार आहे 40 चेनचा घेर, त्यासाठी मी 40 चेन बनवून घेतलेले आहेत. हे पहा, 40 चेन झालेले आहेत आणि वरती 3 चेन बनवून घेतलेले आहेत एक्स्ट्राचे मी. आणि जे 40 नंबरचे होते त्याच्यामध्ये एक खांब टाकून घेतलेला आहे, हे पाहू शकता. आता असेच मी 40 खांब टाकून घेणार आहे. एका एका चेनमध्ये एक एक खांब, अशा प्रकारे 40 खांब होतील. हे पहा, 40 खांब पण झालेले आहेत. आता ही एक लाईन कंप्लीट झाली खांबाची. तर आपल्या बाहुलीला उंचीप्रमाणे किती खांबाच्या लाईनी लागतील अशा प्रकारे घ्यायच्या. हे पहा, मी वरती आणखी एक्स्ट्राच्या 3 चैनी घेतलेल्या आहेत. 3 चेन घेतल्याच्या नंतर आणखी दुसऱ्या चेनमधून आपण एक खांब टाकून घेऊयात. हे पाहू शकता, खांब टाकलेला आहे. उलट किंवा सुलट होऊ नये यासाठी मी आपल्या साईडची जे चेन आहे त्याच्यामध्ये घेतलेला आहे, पूर्ण चेनमधून घेतले नाही, वर एक लाईन तयार होईल यासाठी. पहा, एकाच दोरीमधून घेत आहे मी. अशाच प्रकारे मी 40 खांब आणखी टाकून घेणार आहे. दुसरी लाईन कंप्लीट होईल. हे पहा, दुसरी लाईन पण कंप्लीट झालेली आहे 40 खांबाची. वरती 3 चेन टाकून घेतलेले आहेत. हे पहा, आपल्या साईडने घेतला म्हणजे ते मधामध्ये एक लाईन तयार होईल. हे उलटी बाजू आहे आणि ही सरळ सुशी बाजू आहे. हे असं होण्यासाठी आपण आता पलीकडच्या साईडने खांब टाकायचा, अलीकडली साईड नाही. हे पाहू शकता, म्हणजे एक लाईन तयार होईल मध्ये, ओबडधोबड दिसणार नाही, प्लेन दिसेल.
अशा प्रकारे आणखी 40 खांब टाकून घ्यायचं. अशा आपल्याला 15 लाईनी करायच्या आहेत. हे स्वेशी बाजू, हे उलट बाजू. हे पहा, अशा प्रकारे मी 15 लाईनी करून घेतलेल्या आहेत. माझ्या बाहुलीला जेवढी उंची लागेल त्याप्रमाणे. हे 40 चेन, हे 15 खांबाच्या 15 लाईनी, 40 खांब आणि हे 15 लाईनी. पहा, हे 15 झालेले आहेत. आपला हे सवळ्याचं, हे धोतीचं कंप्लीट झालेलं आहे. आता हे आपल्याला असं स्टिच करून घ्यायचं आहे. हे पहा, ह्याचं सेंटर काढायचं, हे धरायचं असं, ह्याचं सेंटर घ्यायचं. हे पाहू शकता हे. आता हे सेंटरची बाजू आहे, ते फोल्ड करून इथं स्टिच करून घ्यायचं. हे पहा, हे आपले धोतीचा भाग तयार झालेला आहे. पाहू शकता. हे पहा, मी अशा प्रकारे धोती स्टिच केलेली आहे, पाहू शकता. आणि हे आपलं सवळं तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला वरचा भाग बनवायचा आहे, त्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ टाकणार आहे मी. याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये वरचा भाग बनवलेला सांगणार आहे कसं बनवायचा तो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.